हॅलो, नमस्ते. Saniya's lifestyle आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. कसे काय सगळे मजेत ना? सगळ्यात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि तुमचा दिवस जे आहे तर खूप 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 आनंदी जाऊ ही स्वामीचरणी प्रार्थना. आणि तुम्हाला सांगते, आम्ही जे आहेत ना आज थोडंसं जे आहे तर बाहेर आलेलो आहोत बरं का, थोडंसं काम होतं त्यामुळे. आणि इथं जे आहे ना तर तळ्यावर जे आहे तर खूप छान पाणी आहे, तर त्याच पाण्याचा जे आहे तर आम्ही पूर्ण परिवार जे आहे तर आनंद घेत आहोत. पिला माझ्या अंगावर उडतंय. आणि बघा बाळ जे आहे तिकडं पाण्यामध्ये आंघोळ करत आहे आणि मी जे आहे तर पाण्यामध्ये जे आहे तुम्हाला सांगते दगडावरती बसलेली आहे बरं का. कारण की मला जे आहे ना तर असं छान वाटतंय मला इथं असं जर काढता म्हणजे पाण्यात नाही जाऊ वाटत, पण खूप छान इथला जे आहे तो परिसर आहे. आणि तळ्याचं पाणी जे आहे ते सध्या तरी कमी झालेलं आहे.
आई, पाहू ना बघ माझं.
हा कशी पाहती दाखव.
बघू का?
आणि आम्ही एका साईडला बसलेलो आहेत बरं का. पाठीमागं पाणी म्हणताना तर खूप म्हणजे असतं ना.
कसं आहे आई?
हे पहा इकडे जे आहे पाणी खोल आहे, त्यामुळे जे आम्ही इकडे गेलेलो नाहीत बरं का.
आई, पाहुणा कसं आहे माझं?
इथं बी बघा मी जे बसलेले आहे ना, माझे पूर्ण पाय जे आहेत तिथपर्यंत मांड्यापर्यंत जे आहे तर हे झालेले आहेत, पण इथं जे आहे तर दगड आहे, त्यामुळे जे आहे मी बसलेले आहे असं आहे. आणि सकाळचा स्वयंपाक वगैरे पूर्ण आवरला होता, तर एन्जॉय म्हणून जे आहे तर बाहेर आलेलो आहोत. आणि मुलांना पण सुट्टी होती, थोडंसं काम पण होतं आणि त्यात म्हणलं चला खूप दिवस झाले जे आहे तर तळ्यावर पण आलो नव्हतं, म्हणून जे आहे तर सहपरिवार सहकुटुंब आलेलो आहोत. आणि माझी जे आहे तर मस्त पाण्यामध्ये बसून जे आहे त्या गप्पा गोष्टी चालू आहेत. पाठीमागं तुम्हाला तर दिसतच असेल बा. तुम्हाला मी एकदा ना पाणी दाखवते तळ्याचं कसं आहे. तर मी तर पूर्ण वली झाली आहे बरं का. आता पहा पाण्यामध्ये आहे मी, त्यामुळे सगळे भिजले. घरी गेल्यावर मला जे आहे ते कपडे बदलावंच लागतात असं बी. मी तुम्हाला जे आहे तर तळ्याचं पाणी दाखवते, इथला परिसर दाखवते. हे पहा किती पाणी आहे पहा. त्या पाणी जे आहे ना आता उन्हाळा चालू झाला असल्यामुळे जे आहे ते थोडंसं जे आहे ते कमी कमी होत आहे बरं का, नाहीतर ना इथं खूप पाणी असते. आणि इथं पहा आता मी तुम्हाला थोडंसं झूम करून दाखवते. इथं जे आहे ना ते मासे नाही का पकडतात ते पण आहेत बरं का, पण ते खूप दूर आहेत आमच्यापासून. आम्ही इकडच्या साईडला आहोत, त्या तिकडच्या साईडला आहेत. आणि इकडे जे आहे ना हे तळं एवढंच नाही बरं का, भरपूर जास्त मोठं जे आहे ते तळं आहे, पण आम्ही ह्या साईडला आहोत इकडच्या, तर त्यामुळे जे आहे. आणि इकडे डोंगर आहे, असं पूर्ण डोंगर आहे पहा. आणि त्या डोंगरामध्ये जे आहे ते पूर्ण तळं आहे. कोणाला लोकेशन जर का माहिती असेल तर नक्कीच मला कमेंटद्वारे सांगा पहा, कोणी पण असू दे. आणि इकडे जे आहे तर ते मॅट हे आहेत, तर ते धुवून घातलेले आहेत रिक्षातले. आणि इकडे कपडे आहेत. असो चला ते काय करायचं बघा, डोंगर कसे झाले आहेत पूर्ण असं आहे. आणि बाळाने काय केले, जेव्हापासून बाळ आलं आहे ना तेव्हापासून जे आहे तर नुसतं पाण्यामध्येच आहे बाळ, आंघोळ करत आहे, असं करू द्या. आणि मला जे आहे ना अजिबात बाहेर जाऊशी नाही वाटत, कारण की मी जे आहे ना तर खूप वेळ इथंच बसून राहणार.
छान वाटतं, कारण की घरात घरात राहून राहून बी काय झालं माहिती का, खूप हे झालंय. बघा पोरगी कशी म्हणते <laughs> पिकनिक म्हण.
ही आमची पिकनिक ना बाई.
ही हा, ही आमची पिकनिक म्हण. तर खरं आहे तिचं बी एक पिकनिक टाईपचंच आहे. तर मस्त इथं जे आहेत आता आम्हाला 1-2 तास जे आहेत आम्ही इथंच बसणार आहोत, किंवा कोणी आंघोळी करत आहे, कोणी काही करत आहे, पिल्ल्या खेळत आहे आणि छान वाटत आहे.
आ थू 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 थू.
पिल्ल्याची आंघोळ अशी असते की फक्त मुंडकं खाली घालते आणि हे करते, पण पोहते. मुलांना पण बघा आजकाल जे आहे तर काही सुद्धा येत नाही, तर त्यामुळे जे आहे असं कुठंतरी जे आहे आपण मुलांना नक्कीच घेऊन गेलं पाहिजे. जिथं चांगलं असेल तिथं पण योग्य ठिकाणी नेलं हे खूप चांगलं असतं बरं का, तुम्हाला सांगते. आणि तसंच हे पण आहे. तर असं पहिले बघा जेव्हा आपण लहान होतो त्या टायमिंगला आपल्याला बऱ्याच ज्या गोष्टी होत्या त्या खेळायला होत्या, पण आजकालच्या मुलांना कसं झालेलं आहे की फक्त घर, स्कूल, बस, या व्यतिरिक्त दुसरं त्यांच्या शरीराची जी आहे तर कुठलीही हालचाल नाही आहे. तर असं आहे. तर आम्हाला जसा टाईम भेटेल तसं कधी जर का यायचं म्हणलं तर मग त्यांना नक्कीच कुठेतरी बाहेर घेऊन जाणं किंवा त्यांच्या शरीराची ॲक्टिव्हिटी छान ठेवणं हे जे आहे ते आमचं चालूच असते बरं का. असं आहे. तर तुम्ही पण मला असं वाटतं की नक्कीच करायला पाहिजे.
वाजले तुम्ही किती वेळ बघ.
पण नको तसं करू, तिला पण पोहता वगैरे काही येत नाही बरं का, तुम्हाला सांगते.
1 2 3.
पण काय करते, मान खाली घालते, नाक दाबते आणि बाकी पाठीचा भाग पूर्ण उघडं ठेवते. पण काय करते माहिती का, असे खाली वागते लगेच, असं आहे. असं चला मी बसलेले आहे, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू पहा आणि आवडला तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. असं आहे. तर आणि मला जे आहे ना तुम्हाला सांगते, असं पाणी खेळायला खूप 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 मजा वाटते बघा, कारण की आता पाणी जे आहे ते असं केलं ना की ते हे होत आहे, घाण होत आहे. पण तुम्हाला सांगते पाण्याशिवाय जी आपली लाईफ जी आहे ते पूर्ण अधुरी आहे बरं का. असे चला पिल्ला खेळत आहे तर मी पण त्यांच्यासोबत आनंद घेते. तर मी व्हिडिओ कंटिन्यू पहा.
दुसरं काय आणलं? पाणी घ्या.
इकडे जायचं आमचं जेवण चालू आहे बरं का, या तुम्ही पण करायला.
नाही नाही नाही. हा, हे घ्या. नाही हो, ते कधीचे ते वडापाव फेडापाव.
बाजरीची भाकरी, टमाट्याची चटणी आणि जेवण होत आलंय बरं का. असं आहे. काय आहे?
काय वडापाव झालं जेवण?
झालं जेवण?
हो, जेवण आताच झालं.
धुऊ दे, धुऊ दे.
खूप छान वाटतंय ना.
तुम्ही घासते.
काय का असं पण जेवणाचा हे जे इथला आनंद खूप छान आहे.
मोठ्या मामाच्या ह्याच्यावर मोबाईल ठेवलेला आहे.
काय पिल्या?
हा, हे आपलंच आहे ना. हे धुतलं नाही तू?
मोठ्या मामाच्या ह्याच्यावर मोबाईल ठेवला आहे.
हो का, मोठ्या मामाची वेगळं
ते मोबाईल.
अरे ते मोबाईल लय गरम झाला असं, घेऊन ये.
आणि बाळा साबण बी घेऊन येता ना, चप्पल घाल माझी धर.
नाही बाहेर चालतंय.
आता उठावर तुम्ही हात धुवू. नग आता काहीच नग. साबण घेऊन ये, मोबाईल घेऊन ये मामाचा उन्हात मोबाईल
कुणाला जर गरम लागत असेल तर ह्याच्यावर बसा.
नग म्हणा, राहू दे बरं आता.
अरे स्वयंपाक आहे.
काय नका हो, कुठे ते वडापाव.
ह्याच पाण्यानं पण किती छान वाटतंय ना. काय झालं का इकडं बघा पिल्ल्याचं काय हाल झाले, ते कपडे गोळा करून आणत आहे.
आता कुणाचं काय कुणाचं काय, कपडे धुवून वाळू घातले ते घेऊन कशी गुंडाळून आली.
एवढे कशाला घेऊन आली पिल्ल्या तू?
मी आणीन ना स्वतः बाळा.
काही खरं नाही बाई, खरंच पोरगीने काम आहे.
अगं माझी चक्कर वाचवण्यासाठी तेवढं काम करायचं बघ की.
हा, आईची चक्कर वाचावं म्हणून ती जे आहे ते असले कपडे गोळा करून घेऊन येते.
कसं आलं सर अंगाला लिपिटा.
<laughs>
कोणत्या कपड्यात?
टाका त्याच्यात.
इकडे जेवण चालू आहे बरं का. खूप ऊन लागत आहे, छत्री घेतली, आतमध्ये येऊन बसलेले, कारण की ना उन्हामुळे जे आहे तर खूप तोंडाची आग होत आहे माझ्या तर, कारण की उन्हाची सवय नसते आपल्याला. आणि एक दिवस अचानक उन्हामध्ये आलं की मग असं होतं.
ते राहू दे का, आपण घासू तर नक्की झालं माझं.
असं तर
बघ.
आणले कपडे, आणलं कपडे घेऊन आले. इकडे इकडे कसं झाले, पाण्याने सगळी काळी झाली.
नको गेलं.
हा, असे कपडे घेऊन येते तर का आणले?
माझी स्टाईल आहे ती.
माझी स्टाईल आहे तिचं.
कशाबद्दल आणले तर आईची चक्कर होईल म्हणून.
<laughs> आईची चक्कर वाचाव म्हणून तिनं जे आहे तर हे घेऊन आली. आणि माझे खडे टोचले तर पाय खाजवायले, तुला माहिती का, तळपाय सवय नसते, ते टोचले की हे होते.
काय विश्रांती तर बाळा.
पण असं म्हणतात बरं का की हे जे खडे जे आहेत ना तर पायाला नक्की टोचले पाहिजेत, त्यानं जे आहेत आपलं रक्तस्राव छान होतं. पण मग मी तर बिना चप्पलचे थोडेसे चालले तर माझे पाय खाजवायला लागले खालून. जे रोज चलत असेल त्यांचं चांगलं आहे माहिती आहे का, काही प्रॉब्लेम येत नाही त्यांना.
काय मला निवांत जीव देत नाही आता.
हम्म?
घासा घासा जोडीने घासा. पाहिजे.
होय, विचार चालू द्या हा दोघीचा.
हा.
बघ आता इकडे
ठेवा त्याच्यावर, ठेव पाय.
हा ठेव पाय, अरे घाण होईल ना.
हो दे की, हे का तसंच राहणार आहे का?
आलं मॅट घेऊन, रिक्षाचे मॅट घेऊन येत आहे पोरगी. हिला लय हे आहे, एका जागेवर अजिबात बसणार नाही. काय मग मुडी, लय मोबाईल गरम झाला होता रे, ते बाहेर ठेवला होता तर. पिकनिक छान झाली आपली, पुढच्या रविवारी पण येऊ.
हा.
बघ इस तू कसा गरम असते तसं गरम झाला म्हणे, हिने जसं काही रोजच चूल पाहते.
इथं म्हणायचं ना गप्प बस.
अरे तू चूल बघितलीस का? इस तू बघितलास का? कुठं होता?
मोबाईल.
मोबाईलात होता होय.
अगं कार्टे नुसती डायलॉग हाणायली.
लय डायलॉग खाना.
इस्तू सारखा गरम होता.
तापला होता मोबाईल.
अगं इस्तू सारखा गरम होता, मी तसं म्हणी ना ग, पण तू इस्तू पाहिलास का? मी तुला असं म्हणलं का बाई चूल. हा कुठं पाहिला म्हणजे तर म्हणली ती मोबाईल मध्ये.
शेत नाही.
हा बरोबर आहे.
कसं वाजतंय ना, जशी हवा येईल तसं पाण्याचं हे होते.
हा हा.
ते गेले का तिकडं? ते अजिना ते गेले का तिकडं?
गेले.
मग मी जाऊ का तिकडं?
कुठं? बस नको.
तिकडं दोघंच ना.
असं वाटू लागलं की हे वल्ली राहील बरं
पाण्यात गेल्यावर बरं वाटतं, बाहेर लय कसं.
हा, ऊन आहे घरी, उन्हामुळे. झाडं असलं ना की काय वाटत नाही. आता आपल्याला झाड नाही ग कुठं असं बसायला.
इथं झाडच नाही ग. नाही तर असं चांगलं जर असं झाड असलं का त्या झाडाखाली ऑटो लावणे, बसणे, आपण आपलं काम काय गडबड नाही करत इथं जागा.
आता काय झालं, आपल्याकडे सगळं साहित्य असलं तरी पण हे झालं ना, ऊन लय लागायलंय ना. जवळ पाण्यात होतं तवर काय वाटलं नाही, पण पाण्याच्या बाहेर आलं
ऊन लागतंय.
पावसाळ्यामध्ये आल्यावर कसलं हिरवगार असतं इथं,
तेव्हा चांगलं वाटतंय, तेव्हा चौथं थंड वातावरण.
थंड वातावरण आहे आणि पाऊस बी चालूच असते ना. चला आता बाजारला खूप जास्त बघ लागला उगाच.
ते बघ ना डोंगर कसा झालाय.
हो बघ ना. मला वाटतं हे जे आहे का पेटून दिलं असेल, कारण की नंतर मग हे होतंय ना, त्यासाठी.
पेट्रोल
महेशमती
साम्राज्य
लिमडा किस्पा तुरतुरे चोपरा.
आणखी उद्या ह्याला जाताना बी, जेजुरीला जाताना बी म्हणजे बोर बी होत नाही आणि आपल्याला बी थोडंसं पण उन्हाच्या आधी पोहोचायला पाहिजे तिथं पण.
चालते.
किती पाणी कमी होते पण ते माणसं आणखी तर उन्हाळा यायचंच राहील.
यायचंच राहिलं.
अगं 2 तासाचा रस्ता आहे स्वतःच्या टाइमपास मध्ये जाते माणूस, टाइमपास मध्ये.
हो, काय झालं?
गाडी कसा पळवायला येते.
लोक आजकाल तसले झालेत बाबा, त्यांना कशाचंच भिव राहिलं नाही.
यांचं झालं पण ते आपल्या समोर पलट झाल्यावर आपलं घेऊन चलल ना ते.
<laughs>
तुला तू पूर्ण बाबा पालता म्हणा, काय करायचं आम्हाला.
हो ना, मग ते तसंच असतं. म्हणतात ना एका सरस एक ना ह्याच्या आंब्याच्या झाडाला तवर आलाय बरं आता. आंब्या पण लागले छोटे छोटे बघ.
आंबे आंबे लागलेत बारीक बारीक,
हा.
सुपारी आंबे पण झाले तर.
तरी पण या वर्षी एवढी थंडी नव्हती, तर त्यामुळे काय एवढा हे नाही, आंब्याला हे नसणार आहे.